मुंबई पुण्याप्रमाणेच राज्याच्या अन्य भागातही लाडक्या बाप्पाचं विसर्जन मोठ्या उत्साहात होत आहे. नागपूरच्या राजाचं वाजत गाजत विसर्जन झालं. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये घरगुती बाप्पांचंही विसर्जन करण्यात आलं आणि त्यासाठी महापालिकेच्या वतीनं कृत्रिम तलाव तयार करण्यात आले होते. बुलडाण्यामध्ये चिखली इथल्या आदर्श महाविद्यालयामध्ये परंपरेप्रमाणे भव्य मिरवणूक काढून महाविद्यालयातल्या गणपतीचं विसर्जन करण्यात आलं. त्यामध्ये सुमारे पाच हजार विद्यार्थी सहभागी झाले. खामगाव इथं मानाचा लाकडी गणपतीच्या विसर्जनानंतर सर्व गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली होती. अहमदनगर जिल्ह्यामध्ये सकाळपासूनच गणपती विसर्जनाला सुरुवात झाली. पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये मिरवणुका काढण्यात आल्या. कोल्हापुरात महानगरपालिकेच्या पर्यावरणपूरक विसर्जन कुंडामध्ये सार्वजनिक आणि घरगुती गणपतींचं विसर्जन झालं. नाशिक इथं विसर्जनासाठी चाळीस नैसर्गिक तलावांसोबतच एकेचाळीस कृत्रिम तलाव उभारण्यात आले होते. नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये घरगुती गणपतींच्या विसर्जनाची गर्दी दिसून आली. ठाण्यामध्येही विसर्जन मिरवणुका शेवटच्या टप्प्यामध्ये आहेत. घरगुती गणपतींचं विसर्जन करण्यासाठी तलावपाळी इथं दोन विसर्जन घाट तयार करण्यात आले होते. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दहा दिवसांच्या गणपतीला भक्तिभावानं निरोप देण्यात आला. विसर्जनापूर्वी पारंपरिक गजरामध्ये गणपती बाप्पाची मिरवणूक काढण्यात आली. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज छत्तीस हजारहून अधिक घरगुती तर पासष्ट सार्वजनिक गणेश मूर्तींचं विसर्जन झालं. चंद्रपुरातही उत्साहामध्ये गणरायाला निरोप देण्यात आला. शहरातल्या दाताळ मार्गावरती इरई नदी पात्रालगत असलेल्या स्थायी विसर्जन कुंडामध्ये विसर्जन केलं जातं. पुढच्या वर्षी लवकर याचा जयघोष देत चंद्रपूरच्या राजाचीही मिरवणूक विसर्जन मार्गावर आहे. शहरातल्या दोनशेहून अधिक गणेश मूर्ती विसर्जन स्थळाकडे मार्गस्थ झाल्या आहेत.